सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. गारगोटीसह भुदरगड तालुक्यात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती विविध उपक्रमांनी साजरी झाली. यावेळी भुदरगड पंचायत समितीच्या प्रांगणातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला विविध मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती गारगोटीसह भुदरगड तालुक्यातील ग्रामीण भागात विविध उपक्रमांनी साजरी झाली. यावेळी भुदरगड पंचायत समिती प्रांगणातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला आमदार प्रकाश आबिटकर, भाजपचे जिल्हाध्यक्ष राहुल देसाई, आरपीआयचे पी एस कांबळे यांनी पुष्पहार अर्पण केला. यावेळी प्राध्यापक अर्जुन आबिटकर, शहाजी कांबळे, नामदेवराव कांबळे, व्ही जे कदम, उपसरपंच सागर शिंदे, भरत शेटके, प्रवीण भोई, मिलिंद पांगिरेकर, बबनराव कांबळे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. भुदरगडचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनीही महामानवाला अभिवादन केलं. तर गारगोटी ग्रामपंचायतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला सरपंच प्रकाश वास्कर, उपसरपंच सागर शिंदे यांनी पुष्पहार अर्पण केला. गारगोटीसह तालुक्यातील गावागावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहण्यात आली. कडगाव इथं फटाक्यांची आतषबाजी करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी मनोज कांबळे, शरद कांबळे, बाजीराव देसाई, सदाशिव देसाई, बापूसो दबडे, संजय चव्हाण यांच्यासह बहुजन समाज मोठ्या संख्येनं उपस्थित होता. देऊळवाडी इथं सरपंच सुनीता पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. यावेळी उपसरपंच कविता सावर्डेकर, सदस्य सुभाष पाटील, वसंत पाटील, ग्रामसेवक कुलदीप देसाई उपस्थित होते. मडिलगे बुद्रुक इथं सरपंच अनुराधा देसाई यांनी तर सालपेवाडी इथं सरपंच बाळासाहेब जाधव यांनी आदरांजली वाहिली.